उन्हाळ्यात फिरायला जाण्यासारखी महाराष्ट्रातील टॉप दहा पर्यटन स्थळे. उन्हाळा म्हणजे उष्णतेचा त्रास, तापलेले वातावरण आणि शरीरासोबतच मनालाही विश्रांतीची गरज. अशा वेळी जर निवांतपणे काही दिवस निसर्गाच्या सानिध्यात घालवता आले तर त्यासारखा सुखद अनुभव नाही. महाराष्ट्र हे राज्य विविधतेने भरलेले असून येथे समुद्रकिनारे, डोंगररांगा, दाट जंगलं आणि ऐतिहासिक किल्ले असे अनेक पर्याय पर्यटकांसाठी उपलब्ध आहेत. उन्हाळ्यात उष्णतेपासून दूर राहत शांती आणि थंड हवामानात सुट्टीचा आनंद घेता येईल अशी टॉप दहा ठिकाणं पाहूया. पहिलं आहे महाबळेश्वर. साताऱ्याजवळ वसलेले हे ठिकाण म्हणजे सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं एक नंदनवन. स्ट्रॉबेरी फार्म्स, प्रेक्षणीय पॉइंट्स म्हणजेच Arthur Seat, Elphinstone Point, Kate's Point, Venna Lake आणि भटकंतीसाठी सुंदर घाट रस्ते हे सर्व पर्यटकांना आकर्षित करतं. महाबळेश्वरचे थंड हवामान उन्हाळ्यात एकदम योग्य आहे. दुसरे आहे पाचगणी. महाबळेश्वरच्या अगदी जवळच असलेले हे शांत आणि आकर्षक ठिकाण शिक्षण संस्था, जुन्या कॉलोनियल इमारती आणि टेबल लँडसह प्रसिद्ध आहे. येथील हवामान उन्हाळ्यात देखील खूप आल्हाददायक असते. फॅमिली ट्रिप किंवा कपल ट्रिपसाठी हे एक उत्तम डेस्टिनेशन आहे. तिसरे आहे भंडारदरा. नगर जिल्ह्यातील हे शांत डोंगराळ ठिकाण धरणं, धबधबे आणि हिरवाईसाठी प्रसिद्ध आहे. प्रचंड उष्णतेपासून दूर राहत प्रवरा नदीच्या किनाऱ्यावर वेळ घालविण्यासाठी हे एक छान ठिकाण आहे. अम्ब्रेला फॉल्स, रंधा फॉल्स ही ठिकाणं आवर्जून पाहण्यासारखी आहेत. चौथं आहे लोणावळा खंडाळा. मुंबई पुण्याच्या मध्ये वसलेले हे प्रसिद्ध हिल स्टेशन वर्षभर पर्यटकांनी भरलेले असते. उन्हाळ्यात इथली हवा थोडी थंडसर असते आणि राजमाची किल्ला, Bhushi Dam, Tiger Point, Lonavala Lake ही ठिकाणं नक्कीच मनाला थंडावा देतात. चहा आणि चिक्कीचा आस्वाद घेणंही विसरू नका. पाचवा आहे मुळशी. पुण्याजवळील मुळशी हे डॅम आणि हिरवगार पर्वतरांगांसाठी प्रसिद्ध ठिकाण आहे. नैसर्गिक सौंदर्य आणि शांती शोधणाऱ्यांसाठी हे परिपूर्ण ठिकाण आहे. येथे अनेक रिसॉर्ट्स, होमस्टे आणि फार्म हाऊस आहेत, जिथे तुम्ही उन्हाळ्यात काही दिवस निवांत घालवू शकता. सहावे आहे अजंठा वेरूळ लेणी. इतिहास आणि कलाप्रेमींसाठी हे जागतिक वारसा स्थळ उन्हाळ्यातही एक आकर्षक पर्याय आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वसलेल्या या लेण्या त्यातील बुद्धमूर्ती, भिंतीचित्र आणि वास्तुकलेची उत्कृष्टता अनुभवण्यासाठी जगभरातील पर्यटक येथे येतात. येथील वातावरण सकाळच्या वेळेत फार आल्हाददायक असते. सातवे आहे ताम्हिणी घाट. पुणे आणि कोकण यांना जोडणारा ताम्हिणी घाट हा एक नैसर्गिक रत्न आहे. उन्हाळ्यात येथे हिरवळ फुलत असते आणि घाटामधील प्रवास मनाला ताजेतवाने करतो. फोटोग्राफी, रोड ट्रिप्स आणि एकांताची आवड असलेल्या पर्यटकांसाठी हे एक उत्तम गेटवे आहे. आठवे आहे चिखलदरा. विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील वसलेले हे ठिकाण उन्हाळ्यातही थंड हवामानासाठी प्रसिद्ध आहे. हे संपूर्ण विदर्भातील एकमेव हिल स्टेशन आहे. मेळघाट अभयारण्य भालचंद्र टेकडी, पंचबोल पॉइंट आणि सत्यगड या ठिकाणांनी नटलेले चिखलदरा निसर्ग आणि वन्यजीव प्रेमींना आकर्षित करतं. नववे आहे माथेरान. माथेरान हे मुंबईपासून जवळ असलेलं एकमेव वाहनमुक्त हिल स्टेशन आहे. येथे तुम्हाला घोड्यावरून प्रवास करावा लागतो आणि त्यामुळे अनुभव वेगळाच मिळतो. पॉइंट्स आहेत अलेक्झांडर हार्ट पॉइंट. निसर्ग सौंदर्य आणि शांत वातावरण यामुळे हे ठिकाण उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी अत्यंत योग्य आहे. दहावे आहे गणपतीपुळे. जर तुम्हाला उन्हाळ्यात समुद्रकिनारी वेळ घालवायचा असेल तर गणपतीपुळे हे उत्तम ठिकाण आहे. कोकणातील हा स्वच्छ आणि निसर्गरम्य समुद्रकिनारा गणपतीच्या मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. शांतता, सुंदर सूर्यास्त आणि कोकणी जेवण याचा अनुभव येथे घेतला जाऊ शकतो. उन्हाळा असला तरीही विश्रांती, सैरसंचार आणि निसर्ग सौंदर्याचा मनमुराद आनंद महाराष्ट्रातील विविध ठिकाणी घेता येतो. प्रत्येक ठिकाणाचं वैशिष्ट्य वेगळं आहे. कुठे थंड हवामान, कुठे इतिहासाचा ठसा, तर कुठे समुद्र किनाऱ्याचं शांत सौंदर्य. त्यामुळे या उन्हाळ्यात तुम्ही या ठिकाणांपैकी किमान एकदा भेट देऊन स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला एक आनंददायी अनुभव द्या.